बिहारमधल्या विधानसभा निवडणुकीत भाजपला मिळालेल्या यशाचा आनंद भाजपच्या दादरमधल्या कार्यालयाबाहेरही साजरा करण्यात आला. भाजप कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करून मोठा जल्लोष केला आणि बिहारमधला विजय साजरा केला. भाजपचे माजी आमदार अतुल शाह आणि मधु चव्हाण यांनी बिहारमधल्या यशावर काय प्रतिक्रिया दिली आपण तेही पाहूया.
हा प्रचंड मोठा विजय आहे, हा भारत देशाचा विजय आहे. तुम्ही सांगाल हे काय म्हणता, पण प्रत्येक नागरिक भारताचा हा डेव्हलपमेंटच्या मागे आहे. या लोकांनी MY केलं, पण मोदीजींनी महिला आणि युवक केलं, तर आमचा MY जिंकून आलेला आहे. कारण त्यांनी पाहिलं की जे बिहारमध्ये जे डेव्हलपमेंट आहे ते जात पर ते जातीचं राजकारण करायला गेले, पण ते तोंडाशी पडले.
Congress चा आणि त्यांचा मूर्खपणाचा कळस आहे. ज्या ठिकाणी पहिली गोष्ट आपल्याला सांगतो की एक अपरिपक्व बेताल वक्तव्य करणारा आणि भारतीय राजकारणामध्ये कलंक असलेला, भारतीय राजकारणामध्ये कलंक असलेला rahul gandhi ज्यांच्याबरोबर आहेत त्यांचा राजकीय नाश हा होणारच आहे. ही रेवडी असते तर याचा अर्थ असा आहे की बिहारची सगळी जनता भ्रष्ट आहे, लाच घेणारी आहे आणि म्हणून न करताचा वार म्हणून त्या ठिकाणी हा जो विजय झालेला आहे तो आता अतुल शहानी सांगितल्याप्रमाणे लोकांना या देशात राष्ट्रवाद पाहिजे.
भाजप आमदार अतुल भातखळकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी